आज अगदी जगावेगळीच मला ऑर्डर होती. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, शेजारी आलेले आहेत झारखंडमधल्या आजीबाई आणि त्यांचा नवस होता अष्टमी नवमीला किमान दोन मुली तरी मी जेवण घालेल म्हणून, पण त्यांची एवढी ताकद नसल्यामुळं मला म्हटल्या की दोन ते तीन मुलीचं जेवण तू करून देशील का? तर म्हटलं ठीक आहे. आणि माझ्याकडं काही सु वेळ नव्हता, अचानक त्यांनी ऑर्डर मला दिली होती. मग मी काय केलं, जे आपले काळे चणे म्हणतात, तर याला काही ठिकाणी बघा काळे चणे म्हणतात आणि काही ठिकाणी आहे ना हरभरेसुद्धा म्हणतात. तर गावाकडं तर याला हरभरेच म्हणतात. तर हे भिजत घातले आणि दोन तासानंतर आहे ना कुकरमध्ये घा काढून चवीनुसार मीठ आणि कच्चा बटाटा घातला. कच्चा बटाटा घातल्यामुळे ना या भाजीला टेस्ट खूप भारी लागते. आता झाकण लावायचं आहे आणि मीडियम हीटवर आहेत ना हे हरभरे शिजल इतपत शिट्ट्या काढायच्या. तर मी फक्त बघा चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी गाळ करायचं नाही किंवा अगदी ओव्हर कुकसुद्धा हा हरभरा किंवा काळा चणा शिजवायचा नाही आहे. आता आहे ना पुरीसाठी कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी आहे ना दीड ते दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चार चमचे बारीकसर रवा घेतलेला आहे, एक चमचा साखर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आहे ना थोडं थोडं पाणी घालून चांगलं घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पुरीचा कधीही बघा पीठ मळत असताना आहे ना अगदी सैलसर गोळा मळायचा नाही आणि जितकं पुरीचं पीठ मुरलं जातं ना तितक्याच पुऱ्या खुसखुशीत होतात आणि टम्म अशा फुगलेल्या राहतात. तर त्यांचा नवस असल्यामुळं मला काही नाही बोलता आलं नव्हतं. आणि खरं तर आहे ना गावाकडं तरी आहे ना पुरी किंवा जी हरभऱ्याची भाजी असते, हरभऱ्याची उसळ असते, याचा काही नैवेद्य करत नाहीत. तर अष्टमी नवमीला तरी आहे ना, नवमीला बघा गावाकडं तरी पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि अष्टमीला आहे ना धपाटी आणि कडाकणीचा नैवेद्य असतो. तर आता म्हटलं जाऊन द्या, थकलेल्या आहेत त्याही तशाही बिचाऱ्या, आणि त्यांची ऑर्डर मग मी घेतली. तर इथं मला तीन ते चार मुली जे जेवतील इतपतच करायचं होतं, म्हणून पीठसुद्धा आहे ना अगदी प्रमाणामध्येच मी घेतलं होतं. तर इथं बघा कुकरची वाफ जिरली नव्हती तोपर्यंत एक वाटण करून घेऊया आणि तीन ते चार शिट्ट्या आरामात झाल्या होत्या बघा. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टोमॅटो घेतलेले आहेत, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला अगदी थोडेसे आल्याचे तुकडे घालायचे आहेत. मधी यामध्ये ना मी अर्धा इंच आलं घेतलेले आणि पाणी न घालता अगदी बारीकसर याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता याची ना आपल्याला फोडणी करायची आहे काळ्या चण्याची. तर इथं मी कढई घेतली, कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेले आणि यामध्ये ना काही खडे मसाले घातलेले आहेत जे की अगदी तिखटसुद्धा नसतात. तर जसं की आहे ना मी तमालपत्र घातलेले, चक्री फूल घातलेले, दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि एक आहे ना मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. तर कांदा हलकासा फ्राय होतोय तोपर्यंत आहे ना कुकरची वाफसुद्धा जिरली होती आणि बटाटासुद्धा छान असा गाळ झाला होता, अगदीच गाळ नव्हता झालेला. आणि तसाही आपल्याला बघा हा गट बटाटा जो आहे ना तो यामध्ये मॅश करूनच घालायचा आहे. तर त्यासाठी ना मी हरभऱ्यामधला जो बटाटा होता तो काढून घेते आणि यातला थोडेसे चणे आहेत ना ते सुद्धा काढून घ्यायचे. तर पहिल्यांदा आहे ना मी हरभरा कितपत शिजलाय हे चेक करते, कारण जर हरभरा व्यवस्थित शिजला असेल ना तरच भाजी चवीला छान लागते. तर इथं बघा कांदासुद्धा आहे ना एका साईडला चांगला हलकासा लालसर झाला होता, अगदी कच्चा ठेवायचा नाही आहे कांदा. आणि या आता यामध्ये ना एक चमचा जिरं घालून घेते आणि जिरं बघा जर सुरुवातीला मी घातलं असतं ना तर जिरं अगदी काळसर झालं असतं आणि जिऱ्याचा जो खमंगपणा पाहिजे होता ना या भाजीला तो आला नसता. आणि खरंही ही रेसिपी आहे ना मला त्यांनीच सांगितली, त्यांनी सुचवली ही रेसिपी, तर म्हटलं ठीक आहे आणि ही रेसिपी मला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करता येईल की बघा प्रत्येक भागामध्ये ना अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं ही काळ्या चण्याची उसळ किंवा भाजी बनवली जाते. तर काही ठिकाणी आहे ना बटाटा घालतात तर काही ठिकाणी बटाटे घालत नाहीत. तर इथं बघा शिजवलेले चणे होते ना त्यातले अगदी दोन ते तीन चमचे मी चणे एका साईडला काढून घेतलेले आहेत आणि बटाटा आहेत ना तो चमच्याने हलकासा स्मॅश करून घेतलेला आहे. आता हा बट जो चणा होता ना तो सुद्धा ना मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं ही काळ्या चण्याची जी भाजी आहे ना ती चांगली मिळून येते आणि त्याची चवसुद्धा खूप भारी लागते. या चण्याच्या भाजीला आहे ना जास्त कुठलं वाटण करत नाहीत, अगदी मोजक्या मसाल्यामध्ये ही भाजी केली जाते, पण त्याची अष्टमीला चव खूप भारी लागते आणि हेच या भाजीचं महत्त्व आहे अष्टमीच्या. तर इथं ना काही पावडर मसाले घालून घेऊया. तर इथं मी घातलेले घरातलं लाल तिखट दीड चमचा घातलेले, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे. हा सगळा मसाला आहे ना परतून घेण्या अगोदर स्मॅश केलेले जे हरभरे होते ते परत एकदा या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, त्याच्यामुळे आहे ना मसालासुद्धा चांगला भाजला जातो आणि हरभरा स्मॅश केलेला आहे ना तो सुद्धा चांगला मसाल्यामध्ये मिक्स होतो. चांगला अगदी दोन ते तीन मिनटं परतून घेतल्यानंतर आहे ना यामध्ये शिजवलेले हरभरे म्हणजे काळे चणे होते ते घालून घ्यायचेत आणि यामध्ये ना आपल्याला परत काही पाणी घालायचं नाहीये. तर तुम्ही म्हणाल ही भाजी खूपच पातळ झालेली आहे किंवा खूपच पातळ दिसतील, पण बघा बटाटा यामध्ये घातला ना की बटाटा पूर्णपणे पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो आणि तशी ही भाजी आहे ना पुऱ्यांसोबत सर्व करायची आहे. तर त्यांनी मला सांगितलं अगदी कोरडी फडफडीतसुद्धा नको आणि अगदी पातळसुद्धा नको, थोडीशी लफतपी भाजी बनव. तर इथं बघा एक उकळी आल्यानंतर आहे ना ही भाजी हलकीशी आहे ना आटली गेलेली आहे, कारण हरभरा जो असतो ना ते पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतो. तर तुम्हाला कितपत ही भाजी दाटसर किंवा पातळसर हवी असेल ना त्यानुसार तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. तर इथं बघा चांगली हलकीशी आहे ना ही भाजी दाटसर झालेली आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर घालते. तर मला अजून थोडीशी पातळसर वाटत होती म्हणून मी आहे ना ही भाजी दुसऱ्या गॅसवर आहे ना ठेवून घेणार आहे. आणि इथं मी आहे ना खीर बनवून घेणार आहे. तर काही ठिकाणी बघा खीर बनवतात आणि काही ठिकाणी आहे ना हलवा बनवतात, म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये तर याला शिरा म्हणतात. तर त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडं तरी आहे ना शेवाळ्याची खीर बनवतात, तर म्हटलं ठीक आहे. तर इथं मी आहे ना एक टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये आहे ना तुपावरती शेवाळ्या ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुपावरती शेवाळ्या भाजल्यामुळं काय होतं ना खिरीला अगदी खमंगपणा येतो. आता इथं मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, जसं की अगदी अर्धा चमचा मी बदाम आणि अगदी अर्धा चमचा आहे ना काजू घातलेला आहे. चांगला हलकासा आहे ना याचा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि एका साईडला बघा भाजीसुद्धा आहे ना छान अशी घट्टसर झालेली. तर याच्यापेक्षा आहे ना अगदी कोरडी फडफडीत करायची नाहीये भाजी, म्हणून गॅस बंद करते. आणि एका साईडला आहे ना आपण शेवाळ्या भाजून घेत होतो त्यामध्ये दूध ओतून घेते. तर इथं मी दोन वाट्या आहे ना दूध घातलेलं आहे आणि दूध अजिबात आटवत वगैरे बसायची गरज नाहीये. जशा जशा आहेत ना शेवाळ्या बघा शिजल्या जातात ना तसं तसं हे दूध छान असं आटलं जातं आणि खीरसुद्धा चांगली अशी मिळून येते. आणि वरतून थोडीशी मी साखर घातलेली आहे. तर कितपत तुम्हाला गोड कमी जास्त हवं असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर ॲडजस्ट करू शकता. तर इथं शेवाळ्याची खीर शिजतीये तोपर्यंत आहे ना पीठ चेक करून घेऊया. आणि बघा अगदी आहे ना दहा मिनिटामध्ये पीठ छान असं भिजलेलं आहे, छान मुरलेलं आहे पीठ. आणि एकतर आहे ना आपण यामध्ये साखर वापरलेली आहे पीठ मळताना, त्याच्यामुळे ना पुरीला रंग छान येतो आणि शिवाय ही पुरी आहे ना अगदी जास्त वेळ खुसखुशीत राहते आणि चवसुद्धा खूप भारी लागते या पुऱ्यांची. तर तुम्हाला पुऱ्या कितपत छोट्या मोठ्या हव्या असतील त्यानुसार तुम्ही पुरी पुरीचा गोळा ठेवू शकता. तर एका साईडला बघा खीरसुद्धा आहे ना छान अशी आटलेली आहे आणि यातल्या यातल्या ज्या शेवाळ्या होत्या ना त्यासुद्धा चांगल्या अशा शिजलेल्या आहेत. तर मी बाहेरच्या विकतच्या शेवाळ्या न वापरता घरी ज्या उन्हाळ्यामध्ये बघा गावाला शेवाळ्या बनवतात ना त्या शेवाळ्यांचा वापर केलेला आहे आणि खीरसुद्धा मस्त दाटसर झालेली आहे. वरतून थोडीशी वेलची पूड घालून घेतली. आता खीर आपली तयार झालेली आहे. आता चला पटापट आपण पुऱ्या बनवून घेऊया. पुऱ्या बनवल्या ना की काम अगदी सोपं आणि अगदी फटाफट होऊन जातं. तर इथं आहे ना मी या पुऱ्या आहेत ना काही वेळ काही ठिकाणी बघा तेलावर लाटतात, तर काही ठिकाणी आहे ना आपल्या अगदी जसे महाराष्ट्रीयन पिठावर लाटतात ना तशा लाटून घ्यायच्यात. आणि एका साईडला आहे ना मी तेल गरम करायला ठेवलेले, तर पुरी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. आणि बघू शकताय मस्त टम्म अशी फुगली जाते ही पुरी. आणि अशीच ज्यावेळेस बघा मुलींना आपण प्रसादाचं ताट देतो ना तर ताटामध्ये सुद्धा आहे ना या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या राहतात आणि खायला सुद्धा खूप भारी लागतात बरं का. तर इथं आहेत ना मी सगळ्या पुऱ्या अशा तळून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना अगदी वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं ही काळ्या चण्याची भाजी बनवली जाते. आणि तुमचा काही फीडबॅक असेल ना तो सुद्धा मला नक्की कळवा. आणि हो, माझ्या फेसबुकला आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर इथं बघा सगळ्या पुऱ्या मी अशा तळून घेतलेल्या आहेत आणि पुऱ्या आहेत ना मस्त दिसायला छान दिसत आहेत बरं का. तर आता मुलींसाठी आहे ना प्लेटिंग करून घेऊया. तर त्यासाठी आहे ना इथं डिशमध्ये आहेत ना मी पुरी काढून घेतलेली आहे, काळ्या चण्याची उसळ आणि सोबत आहे ना मस्त अशी खीर, मस्त असा अष्टमी नवमीचा महाप्रसाद करून तयार झालेला आहे. तुमच्याकडं अष्टमी नवमीला असाच प्रसाद बनवतात की आमच्या गावाकडं जसे दही धपाटे कडाकणी बनवतात किंवा नवमीला पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात, नक्की तुमच्याकडं कुठला नैवेद्य असतो मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि भाजी आहे ना खरंच खूप भारी झालेली आहे, कारण ज्या मुली बसल्या होत्या ना जेवायला त्यांनासुद्धा आहे ना ही भाजी खूप आवडली. जेमतेम साहित्यामध्ये तयार झालेली, नक्की ट्राय करा.